सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024 प्रदान. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, क्रीडा, कला, आध्यात्मिक आदी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थित शाल, श्रीफळ व कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024 मोठ्या उत्साहात प्रदान करण्यात आला. आद्य शिक्षिका कवयित्री सावित्रीबाई फुले यांच्या 193 जयंतीनिमित्त भाई जगताप मित्रमंडळ रायगड, काँग्रेस सेवा फाउंडेशन रायगड, मधुशेठ ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट रायगड, विश्वजित दादा कदम युवा मंच, उमेश ठाकूर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी ग्रामपंचायत सातिर्जे मैदान, अलिबाग, रायगड येथे सायंकाळी 5:30 वाजता युवक मार्गदर्शन व गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मुनवली येथील सचिन घाडी यांनी कोणताही स्वार्थ न ठेवता आजतागायत अनेक सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहेत. याची दखल वरील संस्थांनी घेऊन त्यांची कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024साठी निवड केली होती. सातिर्जे येथील भव्य दिव्य कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. याबद्दल सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांच्या सर्व स्तरातून कौतुकाचा व अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यासाठी शेकापाचे ज्येष्ठ नेते तथा विधान परिषद आमदार जयंत पाटील, अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पंडित शेठ पाटील, राजीप माजी अध्यक्ष अस्वाद पप्पू शेठ पाटील, शेकापाचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हात्रे, गुरुवर्य चांदोरकर सर, शेकापाच्या रायगड जिल्हा महिला आघाडीच्या नेत्या चित्रलेखाताई पाटील, रायगड जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष सुनील दुतळे, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी चिटणीस प्रवीणदादा ठाकूर, काँग्रेस सेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुभाषचंद्र गोडसे, मुंबई काँग्रेस कमिटीचे चिटणीस आनंद जाधव, रायगड जिल्हा काँग्रेस वरिष्ठ उपाध्यक्ष राजाभाऊ ठाकूर, रायगड जिल्हा परिषदेचे माजी प्रतोप काका ठाकूर, माजी जीप सदस्य रवीना ठाकूर, माजी जीप सदस्य चित्रा पाटील, काँग्रेस सेवा फाउंडेशन अध्यक्ष उमेश ठाकूर, किम सरपंच प्रसाद उर्फ पिंटा गायकवाड, सातिर्जे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच प्राची ठाकूर, अलिबाग तालुका काँग्रेस अध्यक्ष भास्करराव चव्हाण, बेलोशी सरपंच कृष्णा भोप, खिडकी सरपंच वैभव पाटील मुळे, उपसरपंच राकेश पाटील, काँग्रेस नेत्या सुजाता कोळी, मापगाव विभाग काँग्रेस सरचिटणीस विके जोशी, सातिर्जे पंचक्रोशीत ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य सुचित थळे यांच्यासह इंडिया आघाडीचे प्रमुख नेते उमेश ठाकूर मित्रमंडळाचे कार्यकर्ते तसेच कुलाबा जीवन गौरव पुरस्कार समिती अध्यक्ष श्री यश घरत व पंचक्रोश ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.